हां, हास आरशी मावशीला हास. तसं नाही, हास. कशी हसती आरती मावशीला? <laughs> तसं नाही ना, येड्याचं आहे नाही करू ना. खाली बस, खाली बस. हां, बस खाली, खाली बस. बोल आता. हां, हॅलो. फोन फोन कुठे गेला तुझ्या? फोन फोन कुठे गेला? फोन. हॅलो, हां बोल माऊ. काय करते माऊ तू? अप्सरा ताई म्हणता, आमचं बी बेस आहे, बाकी काय म्हणतायसा? आरती ताई म्हणता, स्नेहल माझी डार्लिंग हेच करते बाई लाईव्ह मनुताईची आणि कॉमेडी आमची. माझी डार्लिंग हेच करते बाई लाईव्ह मनुताईची आणि कॉमेडीची. कपिल दादा म्हणता, बाई काय नाही बया, चालू आहे आमच्या कामाचं, ड्युटीवर आहे. अप्सरा म्हणता, आज माझे इंस्टाग्रामच बंद केलं पोरांनी. <laughs> पासवर्ड काय ते बी विसरले मी. अरे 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 बापा रे बापा, काही खरं नाही अप्सरा ताई. मग संदीप दादा म्हणता, मनीषा ताईला मी 5000ची साडी घेत आहे, पैठणी घेत आहे. आरतीताई, तुम्हाला किती हजाराची पैठणी पाहिजे आहे? सांग आरतीताई, तुला किती हजाराची पैठणी पाहिजे? मला 5000ची घेणार आहे संदीप दादा पैठणी. खरंच घेणार आहे की संदीप दादा चालू आहे खोटं खोटं तारीफ करणं? खरंच घेणार असेल तर सांगा, नाहीतर खोटं खोटं नको बरं संदीप दादा, तसं बी आम्हाला नको पाहिजे, पण तुम्ही एवढे आग्रहानं म्हणताय तर खरं खरं घ्या, खोटं खोटं नका घ्या. स्नेहलताई, जेवण झालं का ग स्नेहलताई तुझं? आता जेवण केलं का तू? माऊ? आधी संदीप दादा, सोन्या चांदीच्या नतीदार पैठणी पाहिजे मला, असे कोणाकडे नाही पाहिजे तसे ताशी पाहिजे. <laughs> होय माऊ, तशी पाहिजे तिला, जे कोणाकडे नाहीये, सोन्याच्या ताराची पाहिजे तिला. वा वा, सोन्या चांदीच्या ताराची. अप्सरा म्हणते, मला बी कुणीतरी घ्या साडी ड्रेस, म्या काय पाप केलं? म्या काय पाप केलं? काही नाही पाप केलं. संदीप दादा, आपल्या अप्सरा ताईला पण घ्या. मावडी, हाय कर, फ्रँकीस दे बेटा, फ्रँकीस दे, दे ना बेटा. तसं नाही कर, तसं नाही कर, फ्रँकीस दे दे.
फोन कर. हॅलो हॅलो, फ्लँकीज दे, दे फ्लँकीज दे, दे फ्लँकीज दे. बापा उम्मा दे, उम्मा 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 दे. इकडे किशी दे, इकडची इकडची. हां घे घे घे, चांगली घे ना, चांगली चांगली चांगली. अटली अटली इकडची, अटली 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 अटली. माऊ इथली, हे पाय माझ्याकडे पाय, इथली घे ना, इथले घे, इथले तू दे. अशोकजी कुठं आहे तुम्ही आज? <laughs> अशोकजीची आठवण आली अप्सरा ताईला. आरती ताई म्हणते अगं बाय अप्सरा दुसरी आयडी खोल की मा मग नग दुसरी आयडी. चाल घे, हां चाल घे, हां घे उमा घे उमा. हां चाल माय आपण जाऊ भूर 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 भूर. चाल घे उमा घे. चल मग राजमामा येईन ना. हां इकडची इकडची वरची. <laughs> अशी हुशार आहे मग मम्मा. अ पडशील तू, इकडे ये. अगं पिल्लू. <laughs>